समर्थ. नमस्कार मंडळी, चला तर आपण एका रेसिपीला सुरुवात करूया. हे शेवग्याची शेंग आहे आणि मी चिंच भिजवलेली आहे बघा. हा गूळ, एक टमाटर, कांदा, काकडी, हिरवी मिरची, गाजर, कोथिंबीर, बिनीस बिनीसची शेंग आहे बघा अशा प्रकारे. आणि हा सांबार मसाला आमच्याकडे अशीच बनवतात सांबार तेलंगणा पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. बघा लसण, अद्रक छान काढून घेतो आपण बर्तनमध्ये. हे बघा, हे इकडे सांबार म्हणजे वरण झालेलं आहे. म्हणजे मी हा वरण शिजवलेला आहे. वरण म्हणजे आम्ही वरण म्हणतो, तुम्ही डाळ म्हणता. बघा मीठ चवीपुरतं मीठ दाखवलं मी आणि लाल मिरची पावडर. बघा कढई ठेवली गॅसवर, तेल टाकलं त्याच्यामध्ये, राई छान तडतडू द्यायची, जिऱ्याची फोडणी दिली. बघा मेथी दाणा टाकत आहे. आमच्याकडची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा. हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आमच्याकडे हिरवी मिरची आम्ही आहे ना थोडं जास्त प्रमाणात वापरत असतो प्रत्येक भाजीला, डेलीच्या भाजीला पण आम्ही हिरवी मिरची वापरतो. अद्रक लसूण पेस्ट बघा, एक टमाटर घेतलं होतं मी, शेवग्याची शेंग छान तेलात आहे ना हे परतून घ्यायचं. तुमच्याकडे आहे ना आणखीन जास्त जर असेल व्हेजिटेबल तर तुम्ही आणखीन टाकू शकता, वाढू शकता. आमच्या घरी आम्ही जसं बनवतो त्याच प्रकारे तुम्हाला दाखवत आहे मी. गाजर पण टाकलेलं आहे मी. छान परतून घ्यायचं हे सर्व काही. आणि आहे ना चिंचेचं जे पाणी आहे ना, मी चिंचेचं पाणी केलं होतं, चिंच भिजून पाणी केलं होतं ना, ते पण त्याच्या घालायचं फोडणीमध्ये. चवीपुरतं मीठ, मिरची पावडर. आमच्याकडे असंच बनवतात सांबार. आमच्या घरी सर्वांनाच आवडतो सांबार. एक आमच्याकडची फेमस रेसिपी आहे ही सांबार रेसिपी. भातासोबत किंवा चपातीसोबत पण खूप छान लागते. नक्की ट्राय करा. आणि कोथिंबीर पण घालायचं. छान शिजू द्यायचं हे सर्व व्हेजिटेबल. आणि लास्टला आहे ना मी थोडी काकडी टाकलेली आहे आणि सांबार मसाला. बघा किती छान कलर आलेला आहे आणि वास तर खूप दरवळत आहे. या प्रकारे छान आहे ना शिजून घ्यायची तेलामध्ये. तुमच्याकडे शेवग्याच्या शेंगा म्हणतात, पण आमच्याकडे मुंगणीच्या शेंगा म्हणतात. एकच रेसिपी राहते पण थोडा थोडा वेगळे वेगळे असते प्रकार करण्याची. बघा किती छान कलर आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. म्हणजे जे आपण टाकलेलं आहे ना व्हेजिटेबल तो शिजला आहे. खूप काही आणखी व्हेजिटेबल आपण टाकू शकतो, याच्यामध्ये ॲड करू शकतो. माझ्याजवळ जे उपलब्ध होतं ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. छान परतून घ्यायचं असं, म्हणजे नरम पडेपर्यंत शेवग्याची शेंग. छान तेल सुटलेलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. हा हा अशा प्रकारे आहे ना शिजलेलं आहे. चिंचेचा कोळ वगैरे छान शिजलेला आहे. आणि आता आपण डाळ घालायची, घातली पण आम्ही वरण म्हणतो. बघा अशा प पद्धतीने छान शिजून घ्यायचं दोन ते तीन मिनिटपर्यंत.
खूप छान झालेली आहे डाळ. आमच्याकडे खूप आवडते माझ्या मुलाला डाळ भात. डाळ भात खूप खातो आम्ही. आता उन्हाळा आहे, भाजी वगैरे थोडी कमी मिळते, अशा प्रकारे पण आपण बनवून खाऊ शकतो. आणि मी कढीपत्ता टाकलेला आहे. अशा प्रकारे छान ढवळून घ्यायचं. आणि गार्निशिंगसाठी आहे ना मी कोथिंबीर टाकलेला आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.